तर एक गाडी ST इली आणि गंधर्व गेलो शाळेत. आमचा देवगडचा बाजार.
चाय घे, चाय घे.
चला तर मग मंडळी जेव केव्हा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता वाजले 7:15. आम्ही चाललो तिट्यावर, मी आणि पप्पा, कारण पप्पांची गाडी बंद पडली आहे. तर दूध आम्ही आणतो रोज. तर दुधाचा टेम्पो आता येत, तर दुधाचा टेम्पो इल्यानंतर आम्ही दूध घेणार आणि घरी येणार. घरी इल्यानंतर मग मी आंघोळ, देवपूजा, नाश्ता करणार आणि बाजारात जाणार. चलो. तर गंधर्व चाललो हायस्कूलला, दहावीत आहे यंदा, त्याच्यामुळे जोरदार अभ्यास हा. परत दुपारी क्लास असता, तो करून तो डायरेक्ट 5-6 वाजता येता. आणि मनीष मस्तपैकी गाढ झोपलो हा, तो उठणार 8 वाजता. आता वाजले 7:15, माझ्या मते 8-8:30 वाजता उठणार आणि माई उठता 9 वाजता. तर आम्ही चाललो आता दूध आणू का. आणि गंधर्व का गाडी पण आमची चुकली, 7:15ची हा. ए गाडी गेली,
अरे गेली रिक्षान जाते आता.
आता गाडी गेली हा. चल तिट्यावर सोडतो. हर्षल आमचं सकाळीच विरवाडी कट्ट्यावर बसलेलो हा. आणि आमचे पोलीस पाटील पण मॉर्निंग वॉक करू घेतात, फिटनेस मध्ये रवतात आमचे पोलीस पाटील. आणि ही आमची विरवाडी. आणि मी चाललो दूध आणू का. एका पण गाडी चुकली काय रे कॉलेजच्या पोरग्याक, एका पण चुकली हा. अनुभव वाटतो होतो, गाडी चुकली हा. तर ह्यो आमचो विरवाडी तिटो, ह्यो खाली गेलो तो रस्तो विरवाडीत, ह्यो गेलो तो देवगड आणि ह्यो गेलो तो वाडा पडेल विजयदुर्ग. तर अजून टेम्पो इलो नाही दुधाचो, इलो की आम्ही दूध घेणार आणि निघणार घरी. टू व्हीलरवाले येता, हात हात दाखवतो म्हणजे. तर एक गाडी ST इली आणि गंधर्व गेलो शाळेत. बरा आला टायमिंगवर ST इली, कारण आमची गाडी त्याला चुकली होती, त्याच्यामुळे या गाडीने तो गेलो.
15 मिनिटात जाता. 8 वाजता जाता बरोबर.
तुम्ही काय चालला तो?
आम्ही जातो सौंदाळ्यात.
सौंदाळे. ओके. दुधाची गाडी इली आमची.
15 उद्या 15.
झाला घेऊन आमचा.
पूजा झाली आता माझी. बघा कशी पूजा केली आहे ती. देवबाप्पा प्रसाद ठेवलाय साखर. आणि आता मी नाश्ता करणार आणि देवगडला जाणार. चला मनीष आमचा फुल रेडी, केस बीस विंचरता एकदम पावडर बिवडर लावले ना, गोरो झालो हा. शाळेचे कपडे घातले आहे. आता नाश्ता करणार मी आणि मनीष, आणि मी जाणार देवगडला. आणि माई झोपला आमचा. माई उठ, 9 वाजले. नाश्ता करतो. आज हा नाश्ता आमचो सोयाबीनची भाजी, कारण गंधर्व डब्यात केलेली भाजी होती ती आम्ही आता नाश्ता घेतलो. आणि मनीषने पण तीच. मनीष नाश्ता करणार आणि शाळेत जाणार आणि मी जाणार देवगडला. तेव्हा तर मी चालले आता बाजारात. होय, आज आमचं बाजारात देवगडचो, म्हणजे बाजार घेणार आठवड्याची भाजी सर्व. आणि या नुपूर काय चालला काय गो, काय चाललं काय, कशा का ये तुका तिट्यावरून सोडतोय. जय बजरंग बली. तर हे आमचं वाडातर ब्रिज, आमचा मंदिर विजयदुर्ग देवगड विजयदुर्ग. माकड कसे बसले. वीरवाडी मोंड हायस्कूल हे आमच्या वाडीत ना जाणार, मोंडात जाणार, आमच्या वाडी मार्गे वीरवाडीत ना मोंडात जाणार. मी बाजारात आहे आमच्या देवगडच्या शुक्रवारच्या बाजार, तर दाखवतो मी तुमका. हे बघा बाजार. टोमॅटो
टोमॅटो 40.
कसे? 40. गेल्या आठवड्यात पण 40च होते, आता पण 40च आहे. देवगडचा बाजार अजून तर खाली पण हा आणि वर पण हा, पण मी कसे गाडी हय लावतोय आणि मी आहे ना शॉर्टकट येतोय आणि मी जास्त फिरत नाही, फक्त हे काका त्यांच्याकडेच घेतोय. आणि ती एक लेडीज आहे, थंय मेथीची भाजी आणि घेतोय. कधी कधी ह्यांच्याकडे पण घेतोय, हे पण चांगले देतोय. तर बाजार घेऊन झालो माझो, आता चाललोय मी घरी. बाजार घेऊन झालो आणि आमचे काका देवगडला मिळाले आहेत.
<laughs> नमस्कार.
नमस्कार, कसे आहात? काय बाजार घेऊन गेला होता?
होय होय, बाजारात.
झालो ना?
हो, झाला मस्त मजेत.
Okay okay. आणि ही आमच्या गंधर्वाची शाळा, शेटमग हायस्कूल.
होय होय.
मग गंधर्व गेलो आज, गाडी चुकली होती पण नंतर दुसरी ST मिळाली आणि त्यांनी गेले. आणि हा आमचा देवगड. मी इलोय आणि आता वाजले 1:30 वाजले, 1:30 वाजून गेलो हा. आणि आता आम्ही जेवणार. आणि माई पण टायमिंगवर जेव गेलेला, पण शाळेत जेवला त्याच्यामुळे त्याका आता जेवण नको हा. नको ना माई?
हवाय मला.
हवा एवढं भूक लागली आहे तुका?
हा तर.
हां हां, जेव जेव. हा चला तर मग मंडळी, माझा जेवण वरण भात, राजमा, राजमाची उसळ, कोशिंबीर आणि दही.
चला जेव्हा जेव. आता चाललंय मी जिमला आणि वाटेत पप्पांची गाडी टू व्हीलर बंद पडली आहे, ती पण आम्ही दोघी घेणार आणि ती गॅरेजला टाकणार. चला हर्षल इलो, आम्ही आता चाललो स्कूटर टाकू गॅरेजला आणि जिममध्ये पण. गाडी बंद पडली.
गाडी झाली चालू. अशा ठिकाणी गाडी चालू झालेली हा.
कारण हर्षलला पल्सर येत नाही, त्याच्यामुळे ती गाडी त्याच्याकडे दिली. ही गाडी घेऊन आता मी मागोमाग जाणार. चला हर्षल चलता गाडीत हळूहळू घेऊन बघूया जमता ना. ए चलता ना व्यवस्थित? ए चॉप दिला, चॉप दिला की नाही ना?
हा
हा बंद केलं ना? ओके मंगेश. हर्षल इलो गाडी घेऊन. आता आम्ही गाडी ठेवली आणि आम्ही चाललो आता जिमला. चलो हर्षल शेठ. हर्षल वाटतं ना चेस्ट झाली ना?
झाले.
हा चेस्ट चालू आहे, झाली आहे. झाली आता आमची जिम. आज मस्त चेस्ट मारलोय, कारण हर्षल होतो. हर्षल असलो की सपोर्टला बरं मिळता, त्याच्यामुळे चेस्टचा व्यायाम चांगला होता. आता जाणार आम्ही हॉटेलला नाश्ता करू. चला. हॉटेलचे मालक होणार समर्थ आणि आमचे जिम पार्टनर बॉडी बिल्डर हर्षलचा मिसळ पाव स्पेशल आणि माझा पीनट बटर. तर आता इलय मी जिमवर ना. गंधर्व काय करता मोबाईलमध्ये, मी मला अभ्यास करता, पप्पा आमचे हिशोब करतात आणि मालिका लागली आहे. तर आम्ही आता गणपतीची माती मळणार आहोत. आता वाडीतल्या पोरांका बोलवलंय, ते पोर इले की आम्ही माती मळणार आणि हेका पण जरा मळणार आहोत. हेका पण थोडं मळणार आहे मी, चांगलं माती घालून पाणी टाकू ना माई. तो कोण मळू ना? हा तू मळणार ना माती? नाही काय? 27 ऑगस्टला आमच्या गणपतीच्या पाया पडूक सर्वांनी यायचा. 27 ऑगस्ट ते अनंत चतुर्थीपर्यंत 11 दिवस आमचो गणपती. काय रे, बरोबर ना?
सगळ्यांनी यावा.
सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार आमच्या गणपतीच्या दर्शनासाठी यायचं आहे. सर्व सबस्क्रायबर, सर्व बघणारे व्हिडिओ माझे.
11 दिवस आमचो गणपती, तर सर्वांनी यावं आमच्या गणपती पाया पडू. पूर्ण 25 कुटुंबाचो एक गणपती आहे आणि हाती बनवलं जातं.
कोयंडे महागणपती.
कोयंडे महागणपती.
प्रत्येकाक ना स्टुला देव होई बसू का?
काय ठिकाण तीनच.
हा ना वांदे होतात ना बसूचे.
नाही नाही तर या होता किती वेळ झाला मग. एकंदर अजून
पीठ मळतात तसा मळा.
गेल्या वर्षी लय पाणी झालं. तरी गंधर्वा का सड्यार गेलो होतो, तर गंधर्वा का ही पायात त्याच्या लागला, ती पडलेली होती.
रेस्क्यू केलं ते.
ती गंधर्व घेऊन इलो घरात खारुताई. त्याचे दोन्ही पाय दाखव, मागचे दोन्ही पाय त्याचे हे झाले, पाय ओके झाले की त्याका सोडून देणार.
म्हणजे हे दोन्ही वरती आला ना.
रानात वाटा बारका पिल्लू अरे माझ्या मते वडावर पडलास किंवा काही नंतर पडला, आंब्याच्या झाडावर पडला, त्याच्यामुळे तर या झाला, पाय पाकचे हे झाले.
वडावर सोडून. छोटी आहे. आंब्याच्या झाडावर.
काय ऍपल भेटलं ना घरी भेटलं नाही ना ऍपल.
लयच या केल्या.
ये रे ये रे, आमच्यावर तू
नरेश अरे चाय पिऊ घे,
हे चाय घे, चाय घे.
पिणार मला मी आताच पिऊन इलय वर.
चाय पी रे, काम नको जाऊ दे. माझे
पायानच कर हे मुळे असता असता ते पायानच कर.
यवा चहा पिऊ, चाय आणि बिस्किट पार्लेचे.
बाळा कोंडे बराच मातीचं घर.
कळला का?
माई आण नाश्ता.
माझा काढू नका, माझा काढू नको,
आणि
आता माका ठेवले 2-3 दिवस अगोदर सांगितलं आणि ते संध्याकाळी सांगतो माका
माझा काढू नको.
नाही काढी नाश्ता.
नको.
शेतका शेतका कालचो दिवस अंड्याच्या पोळीवर काढूच लागला.
माई आमचा शाना बघ कामा करता बिचार. ए येवा नाश्ता करू, गोड पोहे.
नाही.
नाश्ता टाइम झालो हा, पोहे खाऊन अर्धी राहू ती मी आणि अनिश मळणार. दोघांची ड्युटी संपली आहे. तितू आणि कसबी होते अनुभवी, तितू आणि पंकज.
कसबी सगळा साफ बीफ करून दिले नाही आमचं.
तर ब्रेकफास्ट झालो, नाश्ता झालो की आम्ही झालो. अजय रविवारी कुर्ले होता मिळते ना?
आणि काय ते खबरी आणून ठेवू भाई का काय बाई विठ्ठल खबर काय ते
खबरी ठेव, तो माणूस येणारा बाईक.
केवढा सांगते पहिले.
हा भरता वाटतं ना, पैसे पण चालली भरता.
कशी गेली ती बघ. त्या साईडला जाता म्हणजे भरता.
हा म्हणजे भरता पाणी. ए सूरज हो तो ओके ओके. हे आमचा रात्रीचा नजारा. हे आमच्या विरवाडी कट्टा, सर्व बसलेत विरवाडी कट्ट्यावर.
रिटर्न गेला पार्सल
नाही, देवगडच ठेवला मी.
ठेवला ना.
विरवाडी कट्टा, रात्रीचा नजारो आमच्या विरवाडीचा. त्या दुकानात
हो, सांगायचा कोंडे भेटले ना, कोंडेकडे पाठवतो.
दोन दुकानात आमच्या वाडीत, एक आणि दोन. आणि हे लाईट आम्ही विरवाडीतील सर्व ग्रामस्थ पोरगे पैसे काढून ही सर्व लाईट आम्ही सौर ऊर्जेवरची लाईट हा ही सर्व आम्ही बसवली.
फक्त विरवाडीवाल्यांना सगळ्यांना सांगितलं, कोंड्याकडे जोक सांगा.
सर्व पोल आणले, लाईट लावली, झाडा लावलो, सर्व विरवाडीतले सर्व पोरग्याने ग्रामस्थांनी सर्वांनी केलो आम्ही.
का विचार किती दिवस झाला?
बरोबर ना? नाही रईश, बरोबर? ओके, चला चला, बाय.